नमस्कार तर मी अंशुमन विचारे वय वर्ष साठ राहणार äh. सदाशिव पेठ पुणे ही आमची <coughs> खानावळ म्हणजे आमच्या वडिलांनी सुरू केलेली खानावळ गेली सत्तर वर्ष अशी जोरदार सुरू आहे आता तुम्ही म्हणाल यात तुमचं कौशल्य काय काहीच नाही का माहिती आहे का मध्यंतरीच्या काही काळात आमच्या स्वयंपाकाने त्यांच्या चवीमुळे खानावळ बंद करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता परंतु लोकांचा नाही लाज आणि निसर्गाने पोटाला दिलेला भुकेचा शाप यामुळे खानावळ अविरत सुरू आहे शापावरून आठवलं तो निसर्गाचा शापित राजपुत्र अरुण कदम कसा नाही <laughs> रात्रीचा हिशेब करताना त्याची उधारी मोजल्याशिवाय खानावळीचा मालक असल्यासारखं वाटत नाही हो <laughs> नमस्कार नमस् थोर <laughs> <laughs> दादा चप्पल चप्पल बाहेर काढून यायची कळलं का बोर्ड वाचला नाही का बाहेर लिहिता वाचता येत नाही का तुम्हाला हे बघा चुकून ही चप्पल आत घालून येऊ नये अन्यथा चुकून वरण अंगावर सांडू शकते कळलं का <laughs> माझ्याकडे बघायचं नाही ही हॉटेल मध्ये चप्पल आहे बाहेर वापरायची चप्पल बाहेर असतंय कळला चष्मा मीनी घरी गेली पंधरा वर्ष इथे येत आहे तुम्ही चष्म्यासोबत मेंदू सुद्धा घरी विसरलात की काय अरे हो ना काय काढलंय नुसतंय चप्पल कार ल इस आवल्या बसत अरे काल वसाऱ्या राईस मध्ये म्हणा राईचच दिला मी काय कॉल बर एवढं रागवायची गरज नाही नाहीये बसा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बोला काय सेवा करू आपली मनावर चिंतामण आहे अय चिंतामण आहे माणसं ताट करा जेवायचा हा अत्र यो कोण आहे चिंतामणी बारक्याच राहिले नाही ख कसं आहे कदम हॉटेलात काम करणाऱ्या प्रत्येक बारक्याला स्वतःच नाव असत त्या <laughs> <laughs> बारक्याचं नाव चिंतामणी आहे कळेल का तुम्हाला चिंतामणी <laughs> कदमांची आज स्पेशल बनवली ते घेऊन ये तुमच्यासाठी खास वेळ आखलाय बरं का तुमची आवडती बटाट्याची भाजी बटाट्याची भाजी कशाला ओरडताय कधी पण गचकाल हो <laughs> तुम्हीच मला बटाटा फार आवडतो मी काल कोलंबी आवडतो असं बोलले या काय म्हणते बटाट्याची भाजी कोलंबी बोलला कोलंबी अरे मी बटा बाबा मला बटाटा कसा ऐकू आलं कारण वसाऱ्या तुला तोच परवडतो <laughs> <laughs> एक नंबरचा कंजूस माणूस आहेस तू मी कंजूस आहे मी कंजूस आहे ठीक आहे मी दिलदारपणाचं उदाहरण आता देतो चिंतामणे कदमांसाठी मस्त मस्तपैकी गुलाबजामान बघू गुलाब जामान आता गुलाबजाम आणतो <coughs> गुलाबजाम टाकून गुलाबजामुन वा, वा, वा गुलाबजाम गुलाबजामून रे गुलाबजामच्या पाकात काली मिरी कुणी टाकलं गुलाबजामून तो रे वस्ता मोहरी आणि मिरीच्या मधला सुद्धा यो आकार <laughs> <आगा। laughs> <आगा। laughs> अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला वासाऱ्यानं लाज वाटायला पाहिजे <laughs> <laughs> अरे त्याचं नाव गुलाब जाम आहे रे <laughs> गुलाब थोडा सुद्धा म्हणायचं नाही काय करताय वीस रुपयाला पडतो तो केवढी महागाई वाढलेली आहे तुम्हाला म्हणून सांगतो कदा कोबीचा गड्डा सुद्धा पंधरा रुपयाला मिळतो कोबीचा गड्डा आणि गुलाबजामचा नाही संबंध हो। ठीक आहे गुलाबजाम ते वीस रुपये द्या विषय पाऊन टाका नाही तर गुलाबजाम परत द्या आम्हाला कधी खाल्ले असं काय करता आता बोलता बोलता तोंडात टाकलं नाही का गुलाबजाम असं काय करत बेचाव म्हणजे तुम्ही ते खाल्लेले दिसत आहे त्यामुळे बेचाव आहे आता बेचाव असं काय का आता ना ते ते का ते खाल्लं तुम्ही अरे पण ते काय आमची स्पेशालिटी आहे ती म्हणजे थोडं बेचाव असतं पण मजा असते खाण्यामध्ये अरे पण

ते सत्तर रुपये म्हटलंय अरे काय गिरे मी तुमच्या पाया पुरतो अरे मला भूक लागली म्हणजे फालतू फालतुगिरी बस झाली होती बरे जेवाय तुला ग्राहक संतुष्ट होणं जास्त गरजेचं आहे किती जुने ग्राहक आहेत आपल्या हो हो। जा बघू गरमागरम पोळ्या त्यांच्यासाठी आणतायत गाळजी काळजी का। करायची नाही तुमच्यासाठी गरमागरम पोळ्या आण चिंता पण लवकर नाही कोण नाही तो गरमागरम पोळ्या आहे हेच बाकी भांग मी पडून तुम्ही असू असू ठेव ठेव ठेव

सावका जेव्हा सावका अगदी दीड पोळी संपवली तरी माझं काही म्हणणं नाही वाटलं हावरट्यासारख्या दोन पोळ्या संपवा कोण फुटेस तो बर माझं काही म्हणणं नाही बिचार्या हा तुझी आई रक्ताची शपथ घेऊन <laughs> का या दोन पोल्या खोल माझं पोट फुटाय कदाचित फुटेल बाबा मला काय माहिती माहित बघे पोल्या संपल्या असत भात भात वार म्हणा भा भात मला खाऊन दे जेवायला बघ भात तरी वार नाही चिंता म्हणे भात आठ भरपूर भरपूर भात वाट अगदी लिंबा एवढा भात वाट कळलं का नुकसान झालं तरी चालेल आपलं हे एवढं भात मला थोडा वाया गेला तरी चालेल काळजी करू नको हे बघा कदम हावरटासारखे मागा दोनदा माझं काही म्हणणं नाही एक काम कर तुपाची धार सोड त्याच्यावर सोड तुपाची धार

नाए। नाए। था बेटा हाडा धर बोलून दोनच ठिम टाकलं अरे मी काय पोलिओचा ढोस गेला किती का आता किती रागावताय किती रागावते काय बसा बसा काय रागावताय तुम्ही बसा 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 नाही हे बघा का ग्राहकाचा संतोष हाच आमचा फायदा हे बघा काळजी करू नका तुम्ही शांतपणे तुम्ही जेवा कळलं ए काम करे चिंता म्हणे <laughs> चिंता म्हणे तुपाचा डबाड तुपाचा डबाड नाही बुरगा कळत नाही त्याला इथे ठेव तुमाचा डबा तुपा डबा हे बघू मी ते तुपाचा डबा हो म्युझियम मध्ये बघितल्यासारखं काय बघताय तुमच्यासाठी ठेवलाय तो हा सारखे भिकारा भिकारासारखे चार पाच हात मारा तुम्ही हा ज्योतू हा तुम्ही खा वा गेल्या महिन्याचे पैसे बाकी असतील ना हो

दुरु दुरु। एक एक तुरु हाओ आम्ही कुठे नाही म्हटलंय का थोड़ी थोड़ी। पैसे नसताना कसं काय लोक देवशा वालशा वा फक्त दीडशेच रुपये अरे पैसे, ए, पैसे देतो ना पैसे चाललो करून जातो मी रोजची नाटके द्या माणसाची <laughs> दोन मिनिटात परत येतो कि रे बघा <laughs> पंधरा वर्ष झाली ह्याचणी माझं एकमेकांशिवाय पान हलत नाही <laughs> हो हा जमेल तसे पैसे देतो आणि मी जमेल तसं खायला घालतो उधारी बंद ही पाठी फक्त इगो जपड्यासाठी असते हो तर आधी पैसे घेऊन कुपन देणार आहे ना खाऊ घालण्यातली आणि भांडून पैसे वसूल करण्यातली मजा काय कळणार आहे आत्ता येईल बघा नंतर की नाही पैसे थोडस खाऊ दे थोडं थोडस खातो ए असं काय करताय कदम हे काय खाताय चांगलं ताड बनव नवीन घेऊन जा तिकडे बसा बसा कदम बसा असं करू नका ah? हो आणि आणतोय ताट आणतो आणतोय ताट काळजी करू नका पण एक सांगू तुम्हाला आज स्वीट डिश सुद्धा आहे तुमच्यासाठी अरे पण एक सांगू तुम्हाला काय कदम तुमच्यासारखा का माणूस शोधून सापडणार नाही किती गोड मानायचे ठेव ठेव इथे ठेव किती गोड मानायचे तुम्ही ताटात दिलेलं सगळं खातं अजिबात सोडत नाही अरे वासर तुम्ही सोडलं तुम्ही सोडल बघितलं खातार सुद्धा विनोद करायचं नाही तुम्ही वा ना वाँ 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 वा वा असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही वा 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 वाचार्या मस्का मारायची गरज नाही रे अरे <laughs> तू पण मला आवडतोस म्हणून मी रोज येतो ना इथं शिव्या खात जेवायला बरं येतो ये ये का नाही येतो काय ना खाऊ खातू खातू खातो ते स्वीट स्वीट विज डिस् स्वीट डिश कुठे स्वीट डिश चार शब्द गोड बोलत ती स्वीट डिश काय नाही तर उसरीवर बसून घ्यावे रोजची नाटकं आहे ती मी टेबल फक्त भांडण्यासाठी आहे बाकी काही नाही वा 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 त्याने ताट सरपलं की धुऊन टाकले चिंता बने तू <laughs> काय करतो स्वटर खाली कर <laughs>